मित्र हो नमस्कार. लक्ष्मीनारायण Real estate ग्रुपच्या नवीन भागामध्ये आपणा सर्वांचे हार्दिक स्वागत. आज आपण आलो आहोत तालुका संगमेश्वर, जिल्हा रत्नागिरीमध्ये. आज आपण पाहणार आहोत एक क्लिअर टायटल कमर्शियल NA plot. कोकणामध्ये व्यवसायासाठी उत्तम संधी. मुंबई गोवा हायवेला टच असलेला 17.5 गुंठेचा हा कमर्शियल NA plot आहे. यामध्ये तुम्ही हॉटेल किंवा पेट्रोल पंप, CNG pump किंवा अन्य कोणताही उद्योगधंदा उत्तम प्रकारे करू शकता. तसेच हा प्लॉट पूर्णपणे टेबल असून क्लिअर टायटल single owner असलेली प्रॉपर्टी आहे. या प्लॉटची सरकारी मोजणी झालेली आहे. तसेच हा पूर्णपणे मातीचा प्लॉट आहे. या प्लॉटला पावसाळी वहाळ लागून आहे, त्यामुळे त्याला मुबलक पाणी आहे. तसेच तुम्ही ते बोरवेल किंवा विहीर केली असता त्यालाही मुबलक स्वरूपात पाणी मिळू शकते. हा प्लॉट पूर्णपणे वस्तीमध्ये आहे. या प्लॉटची मालकाने सांगितलेली किंमत आहे 4 लाख रुपये प्रति गुंठा. पुण्यापासून 250 तर मुंबई 280 किलोमीटर अंतरावर आहे. जवळचे रेल्वे स्टेशन 1 किलोमीटर अंतरावर आहे. प्लॉट पाहायचा असेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क करावा.